शोध घ्यावा लागला नसता नसतात इंग्रजीमध्ये ज्याला एबरटली म्हणतात अचानक तळ केला आणि त्या त्या तळामध्ये कुठलीच आठ घातली नाही परिस्थिती आता पुन्हा उद्भवतय का अशी असतात पाकिस्तान सुद्धा काही वाता घरात आहेत काही तळ जम्मू आणि काश्मीर मध्ये कुठे आहे राजस्थान मध्ये कुठे आहेत गुजरात मध्ये कुठे आहे आणि माणसं तुम्ही त्याच्यासाठी निर्मिती केलं पण सगळ्याची यादी त्यांनी या सर्व मागावी माहिती त्यांनी असं मागावी आणि त्यांना न्यूट्रलाइज केलं तर खऱ्या आत्महत्याची सातता झाली काहीतरी वृत्त घेतलं वाटा नाटीमध्ये हातो असा खूप अशी व्यक्ती आहे अशी सध्या एका पक्षाची विलिनीकरणाची चर्चा आहे म्हणजे ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची तुम्हाला काय वाटतं ही पवारांची नीती आहे की चाणक्य नीती आहे नाहीतरी बरीच चर्चा आहे माध्यमांमध्ये जोर जरूर लागले बातम्या तुम्ही म्हटल्यानंतर आम्ही इस्लामाबाद पर्यंत अशा बातम्या तुमच्या tapi yang Thank you. आणि काही गव्हर्नमेंट सुद्धा असतात जर्नलिस्ट एक्सपोर्ट केले जातात त्याला कुणीतरी त्या ठिकाणी थांबवलं पाहिजे आणि भारत हा आता विजय मिळवण्याच्या दुर्घटनातून थांबला आहे

はい。<laughs> तुम्ही बौद्ध या संदर्भात एक चिंता व्यक्त केली आहे आज एक ट्विट केलंय नेमका विषय काय दिवस सध्या जी राजकीय परिस्थिती पाहता राजकीय स्थित्यंतर होताना आहेत आगामी काळात काही राजकीय भूकंप होईल अशी तुम्हाला शक्यता वाटते का जो तुमचा एकंदरीत राजकीय अनुभव पाहता मंत्र्यांना किंवा कार्यकर्त्यांना आवडू शकतो ही तुम्हाला आणि म्हणून सगळ्या गोष्टी असं असाल की जाऊन तुम्हाला करावं लागतं हा सुद्धा आता जसं घडवलेला हा असेल दिसते तर आपला पंतप्रधान हा असणारा नवमा की त्यांनी तुम्हाला जे करायचे ते करा तरी अधिकार दिले आणि मिल्टी काय करू शकते ते दाखवून त्यांनी कंटिन्यू केला असतं माझं आजही म्हणणं असेल की आधी चार दिवस हा वॉर गेला असता

को तो दोबारा जम्मू और कश्मीर में जो आतंकी है उनको मैं एक बात चलता हूं हूँ सरकार की ओर से जो खबरें आ रही है कि हमने पाकिस्तान की एयरफोर्स के इस तक का नुकसान पहुंचाया है और इसलिए पाकिस्तान की ओर से युद्धवीरान का जो प्रस्ताव है, इस प्रस्ताव को लेकर मैं समझता हूँ कि जो अटकली केंद्र सरकार से लगनी चाहिए वो तो मेरे ख्याल से लगाई नहीं गई सरकार ने वैसे की वैसे ही प्रस्ताव स्वीकार कर दिया अगर कोई अटकली लगा दी बैठी की याद है लेकिन आपकी बीच कहाँ कहाँ है जम्मू और कश्मीर में आपके बीस कहाँ है राजस्थान तो में, में कहाँ? है गुजरात में कहाँ? है दूसरे प्रदेशों में कहाँ है और कितने लोग आपने बसाए हुए हैं इनकी अगर सूची अगर दे दी हमको, तो हम आपका पर विचार कर सकते हैं अगर ये अगर हो तो शहर शर्मनाक बात है और इसलिए पाकिस्तान में आज अगर देखा जाए हारने के बाद विजय हो गए और जहाँ विजय हो गए वहां कुछ भी नहीं दस दिन के बाद हम लोग मेरे ख्याल से यहाँ पे ढंगा लेके रास्ते पर आग सर तुम्हाला एक प्रश्न आहे शरद पवार साहेबांच्या मनात नेमकं काय चाललंय सर तुम्हाला काय वाटतं अंदाज लावता येत नाही थँक्यू सर